नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात काय होणार आहे हे आपण पाहणार आहोत. आपण मागच्या भागात पाहिलं की रम्या काव्याला म्हणते की तुझं आणि जीवाचं प्रेम आहे, हे लग्न तर तू तुझ्या मनाविरुद्ध झालं आहे, पुढे हे लग्न निभावणार आहेस की संपवणार आहेस? तर काव्या म्हणते की आईची तब्येत बरी झाली की आईला सगळं खरं खरं सांगणार आहे. हे ऐकल्यावर रम्या खूप आनंदी होते. काव्याच्या आईची तब्येत खूपच खराब व्हायला लागते. तेव्हा काव्याची आई काव्याकडून वचन घेते की हे लग्न तू मोडू नकोस आणि लग्नाचा मनापासून स्वीकार कर. त्यामुळे काव्या आणि तिच्या जीवाच्या नात्याबद्दल कोणालाही सांगत नाही हे वचन ती तिच्या आईला देते. हे नातं ती निभवता निभवता ती पार्थच्या प्रेमात पडते आणि जीवाला कायमचं विसरून जाते. हे असंच काहीसं नंदिनीच्या बाबतीत होतं. जीवाच्या प्रेमात पडू लागते आणि जीवाही तिच्या प्रेमात पडतो. पुढे काव्या पार्थच्या प्रेमात पडल्यामुळे रम्याला फार राग येतो आणि ती काव्या आणि जीवाच्या नात्याबद्दल पार्थ आणि सर्व घरच्यांना सांगते. हे ऐकून पार्थ आणि नंदिनीचा नंदिनीला खूपच मोठा धक्का बसतो. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आता पार्थ आणि नंदिनी काय निर्णय घेतील हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.